नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूजच्या संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. धाराशिव तालुक्यातील पाडोळी येथे तूर डाळ खिचडी या पोषक आहाराच्या पाकिटमध्ये चक्क तळलेला बेडूक सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत 6 महिने ते 3 वर्ष या वयोगटातील बालकांसाठी एनर्जी म्हणून डाळ खिचडी पॅकेट दिले जातात. मात्र त्या पोषक आहाराच्या पाकिटामध्ये चक्क तळलेला बेडूक सापडला आहे. या ठिकाणी अधिकारी यांनी भेट देऊन पंचनामा केला असून सदरच्या ठिकाणचा अहवाल तयार केला आहे. पाडोळी येथील एका महिलेस हे आहाराचे पाकिट देण्यात आले होते. त्या महिलेने आपल्या लहान मुलाला खिचडी बनवण्यासाठी त्यांनी हे पॅकेट उघडले असता त्यात चक्क तळलेला बेडूक दिसून आला. नंतर त्यांनी ही बाब गावातील इतर लोकांना सांगितल्यावर विस्तार अधिकारी व पर्यवेक्षिका यांनी गावात भेट दिली, त्यांचा पंचनामा केला. पॅकेट सील केले आहे. जुलै ऑगस्ट 2024च्या पोषण आहारात हा बॅचच्या पॅकेटमध्ये हा प्रकार उघड झाला. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी व्यवस्थित चेक करूनच आहार घ्यावे असे सांगण्यात आले आहे. तरी येणाऱ्या काळात चौकशी समिती दोषी ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.